आत्ता आम्ही महात्मा बसवेश्वरांच्या समाधीस्थानाकडे निघालेलो आहोत. सप्रेम नमस्कार मित्रांनो, Kudalasangama शरणमेळावा बागलकोट भाग 2 या भागात आज आपण पाहणार आहोत कृष्णा व मलप्रभा या दोन नद्यांचं संगम, या नद्यांच्या संगमावरील नदीघाट, प्रवाशांच्यासाठी केलेली बोटिंगची व्यवस्था, या दोन नद्यांच्या संगमात बांधण्यात आलेले महात्मा बसवेश्वरांचे समाधीस्थान, संगमेश्वर महादेवाचे मंदिर, महात्मा बसवेश्वरांच्या समाधीस्थानाचे बांधकाम, महात्मा बसवेश्वरांची समाधी. चन्नबसवण्णा चौक, बसवेश्वरांचा पुतळा या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. महात्मा बसवेश्वरांच्या समाधीस्थानाजवळ आता आम्ही आलेलो आहोत आणि या ठिकाणी जे कुडल संगम या देवस्थानचं रथ ज्या ठिकाणी ठेवलं जातं ही त्या रथाची इमारत आपण पाहतात. जे काही भक्तगण या ठिकाणी आलेले आहेत. प्रकारचे रुद्राक्ष आणि इतर साहित्य आपल्याला या ठिकाणी दिसतात. संगम येथील महादेव मंदिर याचं एक गोपुर आहे. हे प्रवेशद्वार आपण या ठिकाणी पाहतात. गार्डन बनवण्यात आलेलं आहे. या प्रवेशद्वाराच्या बाजूला आपण गार्डन पाहू शकता आणि प्रवेशद्वाराच्या बाजूला या मंदिराची तटबंदी ही अशा पद्धतीची आहे. मलप्रभा नदीच्या काठावर आणि कृष्णा आणि मलप्रभा अशा दोन्हींच्या संगमावर हे समाधीस्थान या ठिकाणी आहे. ते आहे आपण पाहतात आणि कृष्णा नदीच्या या तटावरच हे संगमेश्वराचं म्हणजे संगमनाथाचं मंदिर आहे. या संगमावर आंघोळ करून भाविक लोक संगमनाथाचं दर्शन घेण्यासाठी जात असतात. मी आता या ठिकाणी या कृष्णेच्या नदीत हातपाय धुवून घेत आहे आणि यानंतर या संगमनाथाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आता निघत आहोत. या नदीकाठाला येण्यासाठी, नदीपात्रात येण्यासाठी पायऱ्या बनवण्यात आलेल्या आहेत. अतिशय चांगल्या आणि स्वच्छ पाणी या ठिकाणी आपल्याला दिसून येतं आणि पूर्वीच्या ज्या पायऱ्या आहेत त्या अजूनही भक्कम अवस्थेत आणि चांगल्या प्रकारे आपल्याला दिसून येतात. बोटिंग करू शकता आणि 10 मिनिटं आपल्याला बोटिंग करू देतात आणि यामध्ये आपल्याला 50 रुपये हा चार्ज हा बोटिंगचा आहे. हा कुडल संगमचा नदीघाट आहे. हे आपण पाहतात, बोटिंगची व्यवस्था आहे आणि भाविक लोक यासाठी या ठिकाणी बोटिंगसाठी बसलेले आहेत. या ठिकाणी बोटिंगची सोय आहे आणि आपण या मलप्रभा नदीमध्ये आपण या ठिकाणी बोटिंग करू शकता. अशा पद्धतीचा हा नदीघाट आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीनं आहे आणि या पायऱ्या आपल्याला दिसून येतात. कुडल संगम मंदिराच्या बाजूचा हा परिसर अशा पद्धतीचा आहे, हे आपण पाहतात. हे समाधीस्थान आपण पाहू शकताय आणि या ठिकाणी महात्मा बसवेश्वरांचं हे समाधीस्थान कृष्णा आणि मलप्रभा याच्या संगमावर आहे. हे कुडल संगम येथील महादेवाचं मंदिर आहे. हे आपण या ठिकाणी पाहतात. अतिशय सुंदर आणि रेखीव 12व्या शतकाच्या अगोदरपासूनचं हे मंदिर आहे आणि या मंदिराचं हे प्रवेशद्वार आणि या ठिकाणी येऊन प्रवेश करूनच आत आपण मंदिरात जाऊ शकतो आणि या मंदिराचा बाजूचा परिसर आपल्याला अशा पद्धतीनं दिसून येतो. या ठिकाणी महात्मा बसवेश्वरांच्या समाधीस्थानाकडे जाण्यासाठी हा रस्ता आहे आणि त्याचबरोबर हा मंदिर परिसर अशा पद्धतीचा आहे. आता महात्मा बसवेश्वरांच्या समाधीस्थानाकडे आम्ही निघत आहोत. अशा पद्धतीच्या पायऱ्या या आहेत आणि कृष्णा नदीत ही बोट आपण पाहतात. प्रवासी या बोटीतून आपला आनंद घेत आहेत आणि समाधीस्थान हे समोरच्या बाजूला आहे. महात्मा बसवेश्वरांच्या समाधीस्थानाकडे जात आहोत. जागोजागी बसवेश्वरांचे जे शरण आहेत त्यांची वचनं या ठिकाणी लिहिलेली आपल्याला दिसून येतात. आणि महात्मा बसवेश्वरांच्या समाधीस्थानाजवळ आलेलो आहोत. या ठिकाणी त्या पद्धतीचा फलक लावलेला आपण पाहू शकताय आणि या ठिकाणी लिहिलेलं आहे, या बाजूची जी नदी आहे ती मलप्रभा आहे आणि या बाजूची जी नदी आहे ही कृष्णा आहे, हे या ठिकाणी आपण पाहू शकता. आणि कृष्णा आणि मलप्रभा या दोन नद्यांच्या संगमावर या महात्मा बसवेश्वरांचं हे समाधीस्थान आहे. आणि या ठिकाणी सायंकाळच्या वेळेला हे अशा पद्धतीनं विद्युत रोषणाई केलेली आपण पाहू शकताय. आणि अशा पद्धतीच्या पायऱ्या आहेत आणि या पायऱ्या अशा पद्धतीच्या आहेत आणि अशा पायऱ्या खाली उतरून आम्ही या समाधीस्थानाकडं जात आहोत. हे बसवेश्वरांचं समाधीस्थान, या पायऱ्या आपण जाताना आत येताना एका बाजूने जातो येतो आणि जाताना दुसऱ्या बाजूने जातो, परंतु ज्या बाजूने जातो हे आपल्याला निश्चित या ठिकाणी लवकर कळून येत नाही, नवीन माणसाला कळून येत नाही. हे आपण या ठिकाणी जाण्याचा हा रस्ता आणि येण्याचा हा रस्ता आपण पाहू शकताय. महात्मा बसवेश्वरांच्या समाधीस्थानाजवळ आलेलो आहोत. हे महात्मा बसवेश्वरांचं समाधीस्थान आहे. 12व्या शतकामध्ये या ठिकाणी त्यांनी समाधी घेतलेला आहे आणि आपण सर्वजण या समाधीचं दर्शन घ्यावं. आणि हे समाधीस्थान अशा पद्धतीनं बांधलेलं आहे आणि याचा परिसर आपण पाहू शकता. बसवेश्वरांचं हे समाधीस्थान आहे आणि या समाधीस्थानाचं दर्शन घेण्यासाठी गडहिंग्लजचे काही शरण या ठिकाणी आलेले आहेत आणि सर्वजण प्रतिवर्षी जानेवारी 12, 13, 14 रोजी या शरणमेळ्यामध्ये सहभागी होत असतात आणि न चुकता या समाधीचं दर्शन हे या ठिकाणी घेत असतात. रक्षिसो श्री गुरु बसवा, जय गुरु बसवेश्वर, हर हर महादेव. गुरु बसवेश्वर महात्मा की जय, जगन्माता महादेवी माता की जय, सकल शरण संतोन की जय. शरणु शरण जयवागले, जयवागले. लोकशाहीचे जनक, ज्यांनी जगाला लोकशाही दिली, त्या महात्मा बसवेश्वरांचं हे समाधीस्थान आहे. कूडल संगम हेच त्यांची विद्याभूमी, तपोभूमी व समाधीस्थान आहे. या समाधीस्थानाचं बांधकाम आपण पाहत आहात. समाधीस्थानाचं दर्शन घेऊन आम्ही आता वरच्या बाजूला आलो.
समाधीस्थानाच्या वरच्या बाजूचं हे बांधकाम आहे आणि समाधीच्या बरोबर वरती शिवलिंग आहे. भाविक भक्त दर्शन घेऊन वरती येत आहेत. कुडल संगम जिल्हा बागलकोट या ठिकाणी आज आम्ही या संगमस्थानाला, महात्मा बसवेश्वरांच्या समाधीस्थानाला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी 12व्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वरांनी समाधी घेतलेला आहे. या बाजूला कृष्णा नदी आहे आणि या बाजूला मलप्रभा नदी आहे. या दोन नद्यांच्या संगमावर हे समाधीस्थान आहे आणि या समाधीस्थानाला भेट देण्यासाठी आम्ही शरण मेळाव्याच्या माध्यमातून जानेवारी 12, 13, 14 प्रतिवर्षी येत असतो आणि हा शरण मेळाव्याचा 38वा वर्ष आहे आणि यामध्ये आम्ही सर्व शरण सहभागी झालेलो आहोत. शरणो
ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಇಲ್ಲಿ ಜನವರಿ 11ರಿಂದ 14ರವರೆಗೆ ಪೂಜ್ಯ ಶ್ರೀ ಮಹಾಜಗದ್ಗುರು ಲಿಂಗಾನಂದ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರ ಒಂದು ಸತ್ಸಂಕಲ್ಪದಂತೆ ಶರಣಮೇಳ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಡೀತಾ ಇದೆ. ಇದರ ಉದ್ದೇಶ ಏನು ಅಂತಂದರೆ, 12ನೇ ಶತಮಾನದಲ್ಲಿ ಬಸವಣ್ಣವರು 1134ನೇ ಇಸ್ವಿ ಜನವರಿ 14ರಂದು ಲಿಂಗಾಯತ ಧರ್ಮವನ್ನು ಸಂಸ್ಥಾಪನೆ ಮಾಡಿದಂತಹ ದಿನ. ಇದು ಪವಿತ್ರವಾದಂತಹ ದಿನ. ಜಗತ್ತಿಗೆ ವಿಶ್ವದ ಆಕಾರದಲ್ಲಿರುವಂತಹ ಪರಮಾತ್ಮನನ್ನು ಪರಿಚಯ ಮಾಡಿದಂತಹ ದಿನ. ಇಷ್ಟಲಿಂಗವನ್ನು ಕಲ್ಪನೆ ಮಾಡಿ ಕೃತಿಗಿಳಿಸಿ ಗೋಲಾಕಾರದ ಕಲ್ಪನೆಯಲ್ಲಿರುವಂತಹ ಲಿಂಗವನ್ನು ಕೊಟ್ಟಂತಹ ಪವಿತ್ರವಾದಂತಹ ದಿನ ಜನವರಿ 14 ಸಂಕ್ರಮಣ, ಅದು ಬಸವ ಕ್ರಾಂತಿಯ ದಿನ. ಆ ದಿನವನ್ನು ಪೂಜ್ಯ ಮಹಾಜಗದ್ಗುರು ಲಿಂಗಾನಂದ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರು ಮತ್ತು ಮಾತೆ ಮಹಾದೇವಿ ತಾಯಿಯವರು ಆ ದಿನವನ್ನು ಶರಣಮೇಳ ಅನ್ನುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ನಡೆಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಶರಣರಿಂದ ಶರಣರಿಗೋಸ್ಕರ ಶರಣರೇ ಮಾಡುವಂತಹ ಒಂದು ಪವಿತ್ರವಂತಹ ಮೇಳ ಇದು ಶರಣಮೇಳ. ಇಂತಹ ಪವಿತ್ರವಂತಹ ಶರಣಮೇಳದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಶರಣ ಬಂಧುಗಳು ಮತ್ತು ಬಸವಾಭಿಮಾನಿಗಳು, ಲಿಂಗಾಯತರು ಒಂದು ಕಡೆ ಸಮಾವೇಶವಾಗಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನಲ್ಲಿ ಭಾಗಿಯಾಗಬೇಕು, ಅವರ ಜೀವನವನ್ನು ಸಾರ್ಥಕ ಮಾಡ್ಕೋಬೇಕು, ಬಸವಾದಿ ಶರಣರ ಅನುಗ್ರಹದೊಂದಿಗೆ ಅವರ ಜೀವನವನ್ನು ಪಾವನ ಮಾಡ್ಕೋಬೇಕು ಅನ್ನುವಂತಹ ಸತ್ಸಂಕಲ್ಪದ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವೇ ಪವಿತ್ರವಾದಂತಹ ಶರಣಮೇಳ. ಬಸವಣ್ಣನವರು 1134ರಲ್ಲಿ, 1196ರಲ್ಲಿ ಲಿಂಗೈಕ್ಯವಾದ ಪವಿತ್ರವಾದಂತಹ ಐಕ್ಯವಾದಂತಹ ಸ್ಥಳ. ಈ ಸ್ಥಳವನ್ನು ಎಲ್ಲರೂ ನಾವು ಬಂದು ಸಂದರ್ಶಿಸಿ ಬಸವಣ್ಣರ ಅನುಗ್ರಹಕ್ಕೆ ಪಾತ್ರರಾಗಬೇಕು ಅನ್ನುವಂತಹ ಒಂದು ಸತ್ಸಂಕಲ್ಪದಲ್ಲಿ ಎಲ್ಲರೂ ಇಲ್ಲಿ ಸಮಾವೇಶವಾಗಿದ್ದೀವಿ. ನಿಮಗೂ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಂಥವರಿಗೂ ಎಲ್ಲರಿಗೂ ಶರಣ.
ವಿಶ್ವಗುರು ಬಸವಣ್ಣವರಿಗೆ, ಬಸವಣ್ಣವರಿಗೆ.
तर मित्रांनो, हे कुडल संगम येथील संगमेश्वर म्हणजे महादेवाचं मंदिर आहे. हे तिसऱ्या शतकात याचं बांधकाम झालेलं आहे आणि वास्तुकलेचं एक उत्तम उदाहरण आहे. तर पुढच्या भागात आपण या मंदिराविषयी पूर्ण माहिती करून घेणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नेहमीप्रमाणे कमेंट्स पाठवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा YouTube channel @ExploreWithBrandman.